नमस्कार, मी चारुशिला. गोमत्व पंचगव्य प्रोडक्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही केलेल्या व्हिडिओला सर्वांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. तर ह्या त्याच प्रतिसाद त्यातलाच प्रतिसाद आम्हाला ह्या एक शिवम प्रतिष्ठान घारेवाडीचे कल्याण बाबर म्हणून एक साधक आहेत, तर त्यांनी आम्हाला ही पंत्यांची ऑर्डर दिली आहे. हे अग्निहोत्र पंथी आहे, ही पंथी जळणारी आहे, अग्निहोत्र करण्यासाठी वापरली जाते ही पंथी. ही अग्निहोत्र पंथी, ही पंथी रंगीत पंथी, ह्यात तुम्ही तेल आणि वात घालून वापरू शकता. ही न जळणारी पंथी आहे आणि मेन पंथी, अशी त्यांची ऑर्डर आपल्याला मिळालेली. आणि आमच्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद सगळ्यांनीच दिला आहे, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि ही पुण्यात एक ऑर्डर आपली चालली आहे पंत्यांची. पंत्या, साबण आणि हे मोबाईल स्टँड हे पॅक केलं आहे. तर ते आपण हे चांगलं पंत्या वगैरे सगळं व्यवस्थित जात म्हणून आपण हे बबल बॅग वापरतो. त्यासाठी कस्टमरपर्यंत आपलं सगळं सामान व्यवस्थित चांगल्या रीतीने गेलं पाहिजे, त्यासाठी आपण आता त्याला हे ह्यात रॅप करून हे पण पाठवणार आहे आज. तर कोणाला आमच्या देशी गाईच्या शेणापासून, गोमूत्रापासून जे काही प्रोडक्ट आहेत आमचे, तर कोणाला ऑर्डर करायचे असतील तर खाली स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क करा. धन्यवाद.